सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि जो कोणी भक्त श्री गुरुचरित्राचं अगदी मनापासून पारायण करतो त्याच्या मनातील कोणती पण इच्छा असो श्री स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. तर श्री गुरुचरित्राचे थोडेफार नियम आहेत बघा. त्या नियमाचं पालन करून तुम्ही जर ह्या पारायणाला सुरुवात केली तर ह्या पारायणची आपण सातव्या दिवशी सांगता करतो किंवा आपण तीन दिवसात श्री गुरुचरित्राचं पारायण करू शकतो किंवा आपण सामूहिक पद्धतीनं सुद्धा मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाऊन सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. जर जे कोणी स्वामी सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करतात सात दिवसाचं किंवा तीन दिवसाचं, त्या पारायणची सातव्या दिवशी आपल्याला सांगता करायची असती. तर त्या पारायणची सांगता कशा प्रकारे करायची, त्या दिवशी आपल्याला कोणते नैवेद्य करायचे, नैवेद्य किती नैवेद्य किती करायचे, कोणते नैवेद्य स्वामींना आपल्याला त्या दिवशी दाखवायचे, म्हणजे कोणत्या पदार्थांचा आपल्याला त्या दिवशी नैवेद्यामध्ये समावेश करायचा आहे, याविषयी संपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री गुरुचरित्राचे पारायणची सांगता करताना आपल्याला स्वामींना कोणते नैवेद्य दाखवायचे आहेत, म्हणजेच काय तर आपल्याला उद्यापनाच्या दिवशी स्वामींसाठी कोणते पदार्थ बनवायचे आहेत आणि कोणत्या नैवेद्याचा ह्या पदार्थामध्ये समावेश करायचा हे मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्वामींना जे पदार्थ आवडतात त्या पदार्थापैकीच आपल्याला एक तरी पदार्थ ह्या नैवेद्यामध्ये घ्यायचाच आहे. पहिली गोष्ट अशी की तुम्हाला कांदा आणि लसूण कोणत्याही पदार्थामध्ये कोणत्याही भाजीमध्ये वापरायचा नाही. तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य म्हणजे कांदा लसूण न घातलेली भाजी, पोळी, आमटी काही सुद्धा असू दे, ते तुम्हाला स्वामींना नैवेद्यासाठी बनवायचं आहे. कांदा लसूण ह्याच्यामध्ये वापरायचा नाही आपल्याला. गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करताना आपण जो नैवेद्य बनवतो त्या नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण वापरायचा नाही. तर कांदा लसूण न वापरता आपल्याला जेवण बनवायचं आहे, म्हणजेच पदार्थ बनवायचे आहेत आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही त्या दिवशी स्वामींना जे पदार्थ आवडतात, स्वामींना कोणते पदार्थ आवडतात तर स्वामींना जास्त करून पुरणपोळी खूप आवडते, तर तुम्ही त्या दिवशी पुरणपोळीसुद्धा जेवण करू शकता किंवा तुम्ही साधी भाजी, पोळी, चपाती, वरण हे बनवायचं आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये स्वामींना जे गोड पदार्थ आवडतात म्हणजे बेसनाचे लाडू, खीर, खीरीमध्ये तुम्ही रवा रव्याची खीर बनवू शकता, शेवाळ्याची खीर बनवू शकता. या खीरीपैकी तुम्ही एखादी खीर जरी बनवली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना जो पदार्थ आवडतो म्हणजे स्वामींना जास्त करून कोणती भाजी आवडते तर स्वामींना जास्त करून घेवड्याची भाजी खूप आवडते. तर श्री गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करत असताना तुम्हाला घेवड्याची भाजी ही त्याच्यावर त्याच्यामध्ये कंपल्सरी घ्यायचीच आहे, कारण ही भाजी स्वामींना खूप आवडते आणि श्री गुरुचरित्राच्या पारायणमध्ये ह्या भाजीला विशेष असे महत्त्व आहे. तर तुम्ही नैवेद्यामध्ये काय बनवायचं, तुम्हाला चपाती, वरण, तर पोळण पुरणपोळीचं जेवण बनवायचं असेल तर तुम्ही पुरणपोळीचं सुद्धा जेवण बनवू शकता किंवा तुम्ही भाजी, चपाती, वरण, भात आणि गोडामध्ये खीर बनवू शकता. तुम्हाला जी खीर असेल शक्य ती खीर तुम्ही बनवू शकता आणि त्यापैकीच बेसनाचे लाडूसुद्धा तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींसाठी त्या दिवशी उद्यापना दिवशी म्हणजे पारायणाच्या सांगता दिवशी हे नैवेद्य आपल्याला घरामध्ये बनवायचे आहेत. तर तुम्ही जेवण वगैरे सगळे आपण त्या दिवशी बनवून घ्यायचं आहे. थोडक्यात काय तर आपण ज्या दिवशी पारायणाची सांगता करायची त्या दिवशी तुम्ही थोडं लवकर उठा, कारण तुम्हाला साडेदहाच्या आरतीच्या आधीच हे सगळं बनवायचं आहे. म्हणजे तुमच्या अध्ययन वगैरे पोथीचं वाचन वगैरे हे सगळं तुमचं त्या दिवशी झालं पाहिजे. आणि तुम्हाला घरामध्ये जेवण वगैरे जर बनवायचे असणार त्यासाठी तुम्हाला त्या दिवशी लवकर उठावं लागणार. तुम्ही अध्ययन पहिल्यांदा वाचून घ्या सकाळी पहाटे उठून आणि त्यानंतर तुम्ही जेवण बनवायला सुरुवात करा. जेवण हे आपल्याला तीन नैवेद्य ह्याच्यामध्ये तयार करायचे असतात. तर जेवणामध्ये नैवेद्य तुम्ही फुल पूर्ण भरायचा, म्हणजे पूर्ण म्हणजे कसा की जेवणा नैवेद्य भरत असताना तुम्हाला कशाची सुद्धा कमतरता ठेवायची नाही. तुम्हाला भाजी, पोळी, वरण, बेसनाचे लाडू तुम्ही काही बनवला असू दे, पुरणपोळी बनवला, पण तुम्हाला तिन्ही नैवेद्य एकदम फुल भरायचे. म्हणजे कसे तर तुम्हाला एक नैवेद्यामध्ये काही सुद्धा कमी करायचं नाही, नैवेद्य भरपूर अशा पद्धतीने तुम्ही सकाळी उठून लवकर जेवण बनवा आणि तुम्हाला साडेदहाच्या आरती करून स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जर साडेदहाच्या आरतीला नैवेद्य दाखवणं शक्य झालं नाही तर तुम्ही बाराच्या आरतीला सुद्धा नैवेद्य बाराच्या आरती करून नैवेद्य दाखवू शकता. तर आपल्याला नैवेद्य किती बनवायचे तर ह्या दिवशी स सांगता दिवशी म्हणजे पा श्री गुरुचरित्राच्या पारायणाच्या सांगत्या दिवशी आपल्याला तीन नैवेद्य बनवायचे असतात. एक नैवेद्य देवघरासाठी म्हणजे देवाऱ्यातील देवांसाठी, एक नैवेद्य पोतीसाठी आणि एक नैवेद्य आपण आपल्या बाहेर गाईसाठी द्यायचा आहे आपल्याला त्या दिवशी. तर तुम्ही अशा प्रकारचे तीन नैवेद्य तुम्ही काढून ठेवायचे. जर तुमचं जेवण तयार झालं नाही, पदार्थ बनवून जर तयार झाले नाहीत तर तुम्ही साडेदहाची नुसती आरती करून घ्या आणि बाराच्या आरतीला तुम्ही स्वामींना नैवेद्य हा दाखवू शकता. तर हे झालं नैवेद्याचं. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं तर नैवेद्य आपल्याला काय बनवायचे आहेत, नैवेद्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचं, कांदा लसूण आपल्या ह्याच्यामध्ये वापरायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये भाजी, पोळी, वरण आणि स्वामींचे जे काही पदार्थ आहेत आवडीत त्यापैकी पदार्थापैकी आपल्या ह्या पदार्थामध्ये समावेश करायचे आहेत. हे झालं नैवेद्य काय बनवायचं आहे. आणि नैवेद्य किती बनवायचे तर मी सांगितले, तुम्ही नैवेद्यामध्ये पदार्थ घेऊ शकता. तर तुम्हाला तीन नैवेद्य काढायचे आहेत. गुरु श्री गुरुचरित्राच्या पारायणाच्या सांगत्यासाठी आपल्याला तीन नैवेद्य लागतात आणि ती तीन नैवेद्य तुम्हाला बाजूला काढून ठेवायचे आहेत. आणि नैवेद्य पण तुम्हाला अशा पद्धतीने भरायचे आहेत, व्यवस्थित भरायचे, त्यामध्ये काहीसुद्धा कमी करायचं नाही आपल्याला. व्यवस्थित चपाती, भाजी, पोळी तुमची काही पदार्थ तुम्ही घरात बनवले असतील ना ते नैवेद्य असे ताटामध्ये घेऊन तुम्हाला तीन नैवेद्य व्यवस्थित असे भरायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ते नैवेद्य भरून घ्यायचे. त्यानंतर ह्या दिवशी काय असतं तर ह्या दिवशी आपल्याला जोडपी जेवायला घालतात बघा. म्हणजे श्री गुरुचरित्राच्या पारायणाची आपण जेव्हा घरी सांगता करतो किंवा दिवशी आपल्याला जोडपीसुद्धा जेवायला घाल घालायचे असतात बघा. तर तुम्हाला जर तुमच्या घराशेजारी ब्राह्मण जोडपी जर मिळाली तर सर्वात जास्त, आणि ह्या दिवशी ब्राह्मण जोडप्यांना अतिशय असे महत्त्व आहे. तर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घराशेजारी किंवा तुमच्या ओळखीमधले जे कोणी ब्राह्मण जर असतील तर त्या अशा जोडप्यांना घरी बोलवून जेवायला घाला, कारण हे ब्राह्मण जोडपे आपल्या घरातून जेवून गेलेलं सर्वात जास्त पुण्य आहे बघा. आणि खरंच श्री गुरुचरित्राच्या पारायणामध्ये ब्राह्मण जोडप्यांना खूप असे खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर तुम्हाला खरंच ब्राह्मण जोडपी घरामध्ये जेवायला घाला या दिवशी.
आणि जर तुम्हाला त्यातून शक्यच नाही, म्हणजे असं ब्राह्मण जोडपी जर तुम्हाला कोणी मिळालंच नाही तर तुम्ही काय करा, तर तुम्ही त्यानंतर तुम आता बघा आपल्या घरामध्ये आज पारायणची सांगताय, आपण आपल्या घरामध्ये जेवण वगैरे बनवतो, स्वामींना नैवेद्य दाखवतो, हे सगळं असल्यानंतर आपल्याला सारखं असं वाटतं की आपल्या घरातून कोणती तरी व्यक्ती एखादी जेवण गेली, जेवून जावी, म्हणजे जेवण करून जावं असं आपल्या मनाला सारखं वाटत असतं. तर तुम्हाला जर ब्राह्मण जोडपी शक्य झालं, ब्राह्मण जोडपी जर आले तर सगळ्यात जास्त आणि सगळ्यात पुण्याचं काम आहे, कारण त्यांना खूप मान आहे ह्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये. त्यासाठी ब्राह्मण जोडपी जर तुमच्या घरामध्ये जेवण करण्यासाठी आली तर खूप छान आहे. जर त्यातून जर तुम्हाला शक्यच झालं नाही तर आजकाल शक्यच होत नाही बघा, जर नाही झालं तर तुमच्या मनात जर इच्छा असेल तर तुम्ही घराशेजारच्या एखाद्या जोडप्याला जरी घरी बोलवलं आणि त्यांना जरी जेवण जेवायला दिलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि जर तसं जरी शक्य नाहीच झालं तुम्हाला, घराशेजारी जरी कोणी बोलवणं शक्य झालं नाही, बघा ब्राह्मण आपल्या घरातून जर जेवण गेले तर खूप पुण्याचं काम होतं आणि अजूनसुद्धा ते पुण्याचंच काम आहे. पण आजकाल ब्राह्मण आपल्याला भेटतच नाही, म्हणजे ब्राह्मण जोडपी भेटणं खूप अशक्य आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये बघा जर एखादा ब्राह्मण जर एखाद्या गरीब व्यक्ती जरी असली आणि तिच्या दाराशी जर ब्राह्मण जर आला तर ती व्यक्ती आपल्या स्वतःला जर काही नसलं कमी पडू दे, पण ते आपल्या घरात थोडे का असेना पण ती ब्राह्मणाला जेवू घालायची. असे ब्राह्मण कधीसुद्धा बिना जेवता कोणाच्या घरातून जात नव्हते. त्यामुळे ब्राह्मण लो ब्राह्मण जोडप्यांना खूप असे महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही शक्य तितके प्रयत्न करा की आपल्या घरातून ब्राह्मण जोडपे त्या दिवशी जेवून जातील यासाठी. आणि नाही शक्य झालं तर आपल्या मनासाठी समाधानासाठी तुम्ही तुमच्या घराशेजारची जरी एखादी व्यक्ती घरी बोलवून त्या दिवशी जेवू घातली तरीसुद्धा चालेल. तर आपण त्यासाठी काय करायचं, ब्राह्मण जोडपी नाहीच मिळालं तर आपण त्यांच्या नावाचा शिदा बाजूला काढून ठेवायचा आणि तो शिदा जिथं आपण पारायणची पोथी पूजन केलेलं असते तिथं नेऊन ठेवायचा आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि तो शिदा आपल्याला एखादी गरजू व्यक्ती किंवा गरीब व्यक्ती जी असेल ना त्यांना आपल्याला तो दान करायचा आहे. आणि जरी तुम्हाला गरजू गरीब व्यक्ती जरी नाही मिळाली तर तुम्ही एखाद्या मंदिराच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. शिद्यामध्ये काही डाळ वगैरे असतं, जे पदार्थ असतात ते घरी जाऊन त्याचं अन्न शिजवून ते लोकं खाऊ शकतील यासाठी. तर हे झालं आपण पारायणच्या दिवशी आपल्याला काय करायचं, नैवेद्य किती काढायचे, पारायणची सांगता कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला साडेदहाची आरती करायची, साडेदहाची आरती करून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचं जर जेवण तोपर्यंत तयार नसेल तर तुम्ही साडेदहाची आरती करा आणि त्यानंतर तुम्ही परत बाराची आरती करा, बाराची आरती करा, साडेदहाची आरती करा. कोणती पण आरती जरी केली तर तुम्हाला दोन्ही जरी आरती म्हणजे साडेदहाची आरती केली तुम्ही ने नैवेद्य वगैरे दाखवला तर तुम्हाला बाराची आरती नाही करावी लागणार. तर तुम्ही बाराचीच आरती करा. बाराची आरती केल्यानंतर करताना तुम्हाला प्रथम गणपतीची आरती करायची आहे, नंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे, नंतर श्री स्वामी समर्थांची आरती करायची आहे, त्यानंतर आपल्याला कुलदेवीची आरती करायची आहे, कुलदेव देवतांची आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा. पहिला नैवेद्य आपल्याला पोतीला दाखवायचा, त्यानंतर नैवेद्य आपल्याला देवघरामध्ये दाखवायचा आणि एक नैवेद्य आपण जो बाजूला काढून ठेवलेला असतो तो आपल्याला गाईला वगैरे द्यायचा आहे. आता आजकाल गाई बघायलाच मिळत नाहीत. आमच्या इथं तर एकच गाय बघा छोटी येते, कधीतरीच येते, म्हणजे पण येते एक गाय येते आमच्या इथं, पण म्हणजे गाईचं वासूर आहे बघा, ते दरवेळेला गुरुवारचं सोमवारचं दिसतं मला, म्हणजे आठ दिवसांना आजकाल म्हणजे सारखंच यायला लागलंय ते गाईचं वासूर आहे असं छोटंसं. त्यामुळं आजकाल म्हणजे गाई वगैरे कुठं भेटत नाही. जर गोरक्षण वगैरे तुमच्या जवळपास असेल तर तुम्हाला गोरक्षणमध्ये एखादी गाय किंवा वासरू वगैरे दिसेल. जर तुम्हाला अशा पद्धतीनं गाय वगैरे दिसेल तर तो नैवेद्य गाईला तुम्ही चारा आणि तो नैवेद्य गाईच खाईल ह्याची सुद्धा काळजी घ्या. कारण नैवेद्य आपण असा ठेवायचा, गाय खाईल आणि आपण घरी निघून यायचा असं नाही. गाईच्या समोर तुम्ही एक पाच दहा मिनटं उभं राहा आणि ती गाई तो नैवेद्य सगळा खाते का नाही हे तुम्ही लक्ष द्या, त्याची तुम्ही काळजी घ्या. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला म्हणजे घरी वगैरे आपण गाईला नैवेद्य वगैरे देऊन घरी येणार, त्यानंतर आपण काय करायचं, क्षमा मागायची. त्यानंतर आपल्याला मुजरा वगैरे करायचा स्वामींना आणि जेवणा जेवणाचा नैवेद्य वगैरे आपण दाखवलेला असतो. त्यानंतर काय करायचं, आपल्या घरामध्ये म्हणजे आपण ब्राह्मण जोडपी, त्यानंतरच मी तुम्हाला सांगते, ब्राह्मण जोडपी वगैरे असेल किंवा कोण व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला जेवू घालायचं आणि त्यानंतर आपण घरातले सर्वजण जेवणारा जेवणा जेवताना आपण तो स्वामींचा जो नैवेद्य असेल म्हणजे आपल्या देवघरामध्ये जो नैवेद्य दाखवला असतो तो नैवेद्य आणि पोथीचा म्हणजेच ग्रंथाचा नैवेद्य आपण सर्वांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. त्यातलं थोडंसुद्धा आपल्याला मात्र होणार नाही ह्याची काळजी घ्या, कारण नैवेद्य आपण भरपूर असा व्यवस्थित भरून वगैरे घेतलेला असतो. त्यामुळे तुम्ही प्रथम काय करा, सर्वांनी घरातल्याने थोडं थोडं का होईना पहिल्यांदा नैवेद्य खाऊन घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवणाला सुरुवात करा. अशा पद्धतीने तुम्हाला तो नैवेद्य सर्वांनी घरातल्याने खायचा आहे. तर मी अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गुरुचरित्राची पारायणची सांगता कशा पद्धतीने करायची आहे हे बघा, सोपीच आहे पारायणची सांगता, जास्त असं काही नाही. तुम्ही फक्त तुम्हाला ह्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचं. स्वामींना जो नैवेद्य दाखवणार आहे ना, तुम्ही साधा नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल, भाजी, चपाती, पोळी, वरण हे आपल्याला बनवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये स्वामींना जो पदार्थ आवडीचा, खीरपैकी किंवा बेसनाचे लाडू यापैकी तुम्ही कोणता पण एक पदार्थ ॲड केला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला न चुकता ह्यामध्ये घेवड्याची भाजी घ्यायचीच आहे नैवेद्यामध्ये. आणि त्यानंतर नैवेद्य बनवायचा. तुम्ही सातव्या दिवशीसुद्धा पारायणची सांगता अशाच पद्धतीने करायचं आहे. आणि जो कोणी स्वामी स्वामी सेवेकरी असेल त्यांनी तीन दिवसाचं पारायण केलं असेल त्यांनी तीन दिवसाच्या पारायणची सांगतासुद्धा अशाच पद्धतीनं करायची आहे आपल्याला. अशा पद्धतीनं तुम्ही पारायणची सांगता करा आणि त्यानंतर आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. श्री गुरुचरित्राच्या पारायणची सांगता कशा पद्धतीने करायचा, स्वामींना नैवेद्य कोणता दाखवायचा, कोणते स्वामींना नैवे पदार्थ आवडतात आणि नैवेद्य किती बनवायचे ह्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आत्ता ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.